इथे आज आपण झणझणीत गावरान भेंडराची आमटी बनवलेली आहे. तर ती पाहूनच तुमच्या लक्षात आलं असेल. तर ही खायला खूपच अशी चमचमीत आणि झणझणीत लागते. तर तुम्ही नक्कीच एक भाकरीच्या ऐवजी या आमटीसोबत 2 भाकरी नक्कीच खाल आणि ताटच काय तुम्ही बोटं देखील चाटत राहाल, इतकी ही खायलाच टेस्टी लागते आणि खरंच खायला खूपच भारी लागते. एकदा नक्कीच बनवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा. नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. आज मी तुम्हाला झणझणीत अशी गावरान भेंडराची आमटी बनवून दाखवणार आहे. तर इथं मी गावरान भेंडरं घेतलेली आहेत. तर गावरान भेंडरं आता कसं या पितृपक्षाच्या या महिन्यातच असतात. तर इथं मी अर्धा किलो हे भेंडरं घेतलेली आहेत, म्हणजेच 500 ग्रॅम भेंडरं आहेत. तर हे मी मंडईमधून आणलेले आहेत. आणि ते आता काय करायचं, त्याचा जो देठाकडचा भाग आहे तर तो आपल्याला काय करायचा, सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे. मी जवळपास सगळ्या भेंडराच्या असे साईड बुडक्याकडून म्हणजे जो देठाचा भाग असतो तो कट करून घेतला. आणि नंतर आपल्याला सुरीच्या साहाय्याने काय करायचं आहे, त्याला थोडीशी सुरीने थोडंसं कट करून घ्यायचं आणि त्यातलं जे बी असतं तर ते बी आपल्याला सगळ्या भेंडराचं हे काढून घ्यायचं आहे. तर ही भेंडराची आमटी कसं आमच्या सासूबाई, माझी आई ह्या म्हणजे आमच्याकडं कसं आवर्जून ह्या महिन्यात कसं खूप वेळा ही बनवली जाते. आणि या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ही भेंडराची आमटी बनवून बघा आणि व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी लक्षात येईल. आणि ही रेसिपी कसं जास्त खेडेगावातच म्हणजे ही आमटी बनवली जाते. आमच्याकडे ही घाटावर ही बीड जिल्ह्यामध्ये या महिन्यात कसं 1 ते 1.5 महिन्यात एवढ्या ह्या महिन्यामध्येच ह्या भेंडरं मिळतात गावरान. आणि एरवी कसं ते सीडची सरकारी भेंडरं असतात, तर मग ती भेंडी आपण एरवी सारखंच खातो, पण ही भेंडरं आपल्याला कधी फक्त दीपावलीपर्यंतच भेटतात आणि पितृपक्षाच्या महिन्यात तर जास्त भेटतात. आता आपल्याला काय करायचं, ह्या सगळ्या भेंडरातलं हे जे बी आहे तर हे बी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि ही भेंडरं काय करायचं, आपल्याला आमटी बनवण्यासाठी आपल्याला जेवढे निब्बर असतील तेवढे निब्बर भेंडरं हे घ्यायचे आहेत. आणि हे वरचं साल काय करायचं, थोडं थोडं काढायचं. याला थोडेसे काटे असतात, असे हाताला टोचतात, तर थोडंसं लक्ष द्या. आणि असं आपल्याला आता सगळं हे भेंडराचं बी काढून घ्यायचं आहे. आणि जितकं हे निब्बर बी असेल तितकी आपली आमटी जी आपण बनवणार आहोत तर ती खायला खूपच अशी चवदार लागते.
आता बघा अर्धा किलो भेंडरामध्ये बघा हे एवढं बी निघलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा एवढं हे त्याचा वरचा जो भाग आहे साली तर तो निघलेला आहे. आता हे बी आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचं आणि इथं पाहू शकतात आमटीसाठी लागणारं साहित्य. आता इथं काय केलं, भेंडराचं बी आपलं एक वाटी निघलेलं आहे. एक मोठा कांदा चिरून घेतला, आल्याचा तुकडा घेतला 1 इंच, लवंग मिरे, तमालपत्र घेतलं, दालचिनी, लसण, टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता इकडे गॅस चालू केला, कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. सुरुवातीला कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं आणि आता जे आपल्याला आमटीसाठी जो मसाला बनवायचा आहे म्हणजे जी ग्रेव्ही बनवायची आहे तर ती आपल्याला अगोदर घ्यायची आहे. आता तेल छान गरम झालं, त्याच्यामध्ये थोडंसं तमालपत्र घालायचं, आणखी दालचिनीचा तुकडा घालायचा, लवंग मिरे घालायचे. तर मी 4 लवंग, 4 मिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 तमालपत्र, 1 इंच आल्याचा तुकडा हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये घालायचा एक कांदा. तर एक कांदा मोठा मी चिरून घेतला, जर छोटे कांदे असतील तर 2 कांदे घ्या. आणि कांदा हे देखील आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचा, जास्त वेळ पण नाही, किमान 2-3 मिनिट छान असा कलर थोडासा चेंज होईपर्यंत हे परतून घ्यायचा, तेलामध्ये तळून घ्यायचा. नंतर घालायचा याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता. तर कढीपत्ता आपल्याला 5 ते 6 पानं कढीपत्त्याची घालायची आहेत. नंतर घालायचे आहेत आपल्याला याच्यामध्ये काजू. तर काजू मी जवळपास 7 ते 8 काजू घेतले आणि ते पण आपल्याला या मसाल्यामध्येच म्हणजे कांद्यामध्ये त्यात परतून घ्यायचे आहेत छान. आणि आता हे आपल्याला छान असं परतून घेतल्यानंतर काय करायचं, कांदा थोडासा जरा 2-3 मिनिट परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये नंतर घालायचं आहे लसण. तर लसणाच्या पाकळ्या कसं, हा गावरान लसण आहे त्याच्यामुळे त्याच्या पाकळ्या छोट्याल्या असतात. जर तुमच्याकडे जर लसणाच्या पाकळ्या मोठ्या असतील तर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्या. मी 2 लसणाच्या कुड्या घेतल्या आहेत. आणि छान असं आपल्याला बघा हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि कांद्याचा आता थोडासा कलर पण चेंज झालेला आहे. आणि नंतर याच्यामध्ये घालायचा आहे एक टोमॅटो बारीक चिरलेला, जास्त बारीक पण नाही. आणि टोमॅटो देखील आपल्याला या कांद्यामध्ये याच्यामध्ये काय करायचं, छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला परत 1 मिनिट. आता बघा इथं आपले हे ग्रेव्हीसाठी जे सगळे जिन्नस आहेत तर त्या छान अशा तेलामध्ये परतून घेतल्या आणि आता आपल्याला त्या थंड करून घ्यायच्या आहेत. आणि कढईमध्ये जे आता काय करायचं, जे आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणारे जिन्नस होते मी त्या सगळ्या तेलामध्ये परतून घेतल्या, त्या एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवल्या. आणि कढईतच काय करायचं, थोडंसं तेल राहिलेलं असतं, म्हणजे हे मसाल्यासाठी आपण जे ग्रेव्हीसाठी तळून घेतलेलं होतं कांदा, अद्रक, कुठे हे सगळं साहित्य, तर ते छान तळून घेतलं आणि त्याच कढईमध्ये हे आपल्याला भेंडराचं जे बी आपण काढून घेतलेलं आहे तर ते बी आपल्याला हे काय करायचं, छान असं परतून घ्यायचं आहे. आणि जवळपास 2-3 मिनिट हे बी भाजून घेतलं तेलामध्ये आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे एक सिक्रेट गोष्ट, म्हणजे जी ही आमटीला जास्तच चविष्ट बनवते, तर ती सिक्रेट गोष्ट म्हणजे बेसन पीठ. आणि जर तुमच्याकडे बेसन पीठच्या ऐवजी जर तुम्हाला बाजरीचं पीठ घालायचं असेल तर तुम्ही बाजरीचं पीठ 1 चमचा आवर्जून घाला, न चुकता हे पीठ घालायचं आहे. आणि छान इथं आपलं भेंडराचं बी छान असं भाजलेलं आहे आणि त्याच्यामध्येच आपण 1 चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. आणि न चुकता आपल्याला बाजरीचं पीठ किंवा बेसन पीठ घालायचं आहे, त्यामुळेच आपली आमटी अधिकच चविष्ट बनणार आहे. आता हे बघा, कांदा, टोमॅटो हे जे आहे हे साहित्य आपलं सगळं छान थंड झालेलं आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक करण्याच्या अगोदर काय करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कोथिंबीर घालायची आहे. आणि बघा सगळे आपण हे मिक्सरला वाटून घेतलं आणि आपलं भेंडराचं बी जे होतं तर ते पण छान थंड झालं. मग ही ग्रेव्ही बाजूला एका वाटीमध्ये काढून घेतली आणि नंतर हे बी देखील आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता इकडं पाणी गरम करून घेतलं. आमटी बनवायची आहे, तुम्हाला कुठलीही भाजी बनवायची आहे काळ्या मसाल्यातली, तर कुठल्याही भाजीला काय करायचं, गरम पाणी वापरायचं आहे. आता कढईमध्ये परत 2 पळ्या तेल घातलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही जी ग्रेव्ही बनवलेली आहे तर ही ग्रेव्ही आपल्याला जवळपास 4 ते 5 मिनिट छान अशी परतून घ्यायची आहे. तर पाहू शकतात छान अशी ही ग्रेव्ही आपण तेलामध्ये छान परतून घेतलेली आहे आणि ग्रेव्हीला मस्त असं बघा तेल पण सुटायला लागलेलं आहे. आता याच्यात मसाले घालायचे, धने पावडर घालायची, काश्मीरी लाल तिखट घालायचं, गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा घातला, धने पावडर 1 चमचा, काळा मसाला 1 चमचा घातला. आता हे सगळे मसाले घातल्यानंतर काय करायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मसाले या ग्रेव्हीमध्ये छान परतून घ्यायचे. आता छान मसाले परतून घेतले आणि सगळ्या म्हणजे मसाल्याला छान असं तेल सुटायला आलेलं आहे. बघा तेल छान सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे हे जे आपण भेंडराचं बी मिक्सरमधून बारीक केलेलं होतं तर ते बी याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे या मसाल्यामध्ये आणि छान असं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं, जास्त वेळ पण नाही. आणि छान असं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये जे आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे तर ते पाणी या मसाल्यामध्ये घालायचं आहे. पण त्यापूर्वी काय करायचं, त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ.
आता मीठ घातल्यानंतर बघा सर्व मसाले छान आणखी परत मिक्स करून घेतले, परतून घेतले आणि पाहू शकतात. आणि आता काय करायचं, याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. आता तुम्हाला आमटी किती बनवायची आहे, जास्त पातळ पण नाही बनवायची, तर तुम्हाला किती पाणी घालायचं आहे त्यानुसार तुम्ही या मसाल्यामध्ये पाणी घालू शकतात. आणि छान अशी इथं बघा आमटी तयार झालेली आहे. पाणी घातल्यानंतर छान अशी 4 ते 5 मिनिट आपल्याला मंद गॅसवर ही छान शिजवून घ्यायची आहे आणि उकळी आली की गॅस बंद करायचा आहे, जास्त वेळ काय शिजवून द्यायची नाही. तर इथं आपली झणझणीत अशी गावरान भेंडराची आमटी तयार आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.